हे महिंद्रा कंपनी म्हणजे महिंद्रा कंपनीपासून हा जो रोड आहे अंबड, मला वाटतं अंबड कामाटोळे लिंक रोड, त्या भागामध्ये ह्या महिंद्रा आणि ह्या दोन्ही कंपन्या, हे काय कंपनीचं नाव काय ह्या आर्ट्स अँड इंजिनिअरिंग, ह्या दोन्ही कंपन्या अशा दोन्ही बाजूने आल्यामुळं हा रस्ता एकदम कमी झालेला आहे. आणि त्यामध्ये या महिंद्रा कंपनीचे ज्या गाड्या आहेत या लोडिंग अनलोडिंगच्या, ह्या मागं तुम्हाला दिसत असेल, अशा प्रकारे रस्त्यावरती उभा राहतात. या कारणामुळे, या महिंद्राच्या अशा दुटप्पी धोरणामुळं आणि अशा बोगसगिरीमुळं आज इथं दोन टू व्हीलरवाल्यांनी या गाडीला या टर्निंगवरती मातीमुळे गाडी स्लिप झाल्यामुळे ह्या उभ्या राहणाऱ्या गाडीला जाऊन ठोकली आणि ते दोन पुन्हा जागीच आज एक्सपायर झाले. एक जण अत्यंत गंभीर परिस्थितीमध्ये इथं ॲडमिट केलेलं आहे दवाखान्यामध्ये. इथं पोलिसांची गाडी तुम्ही मागे बघू शकता. आणि अजूनही आता त्या जवळपास 2 तास झालेले आहे या गोष्टीला, अजूनही हा ट्रकवाला कुठं गेलेला आहे, काय गेलेला आहे, अजूनही हा या ठिकाणी आलेला नाही आहे. आणि ही गाडी सतत आज चौथा पाचवा दिवस आहे आज या ठिकाणी उभी आहे. म्हणजे अशाच महिंद्रा कंपनीच्या या BM कंपनीच्या गाड्या या रस्त्यावरती उभ्या राहतात नेहमी, इथं ट्रॅफिक कोंडी करतात, इथं छोटे मोठे त्याच्यामुळे मोठे मोठे ॲक्सिडेंट होतात या ठिकाणी. आणि आता त्या ॲक्सिडेंटमुळे दोन लोकांचा इथे जागीच मृत्यूसुद्धा झालेला आहे. तरीसुद्धा ही महिंद्रा कंपनी दोन्ही बाजूने पार्किंग करून आणि ह्या ट्रक सर्व रस्त्यावरती उभ्या राहतात. जर यांनी यांची मनमानी जर बंद केली नाही तर रिपब्लिकन सेनेच्या वतीने या ठिकाणी आम्ही मोठं आंदोलन उभं करू आणि ह्या सर्व गाड्यांवर मग रिपब्लिकन सेनेच्या पद्धतीने आम्ही कारवाई करू. जर पोलीस प्रशासन याच्याकडे लक्ष देत नसेल, डोळे झाकपणा करत असेल तर नक्कीच आम्ही रिपब्लिकन सेनेचा दणका या ठिकाणी या कंपनीला आणि या ट्रान्सपोर्टवाल्यांना दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.